सोमवती अमावस्या संध्याकाळी साडेसहा वाजता उंबऱ्याच्या मध्यभागी जाळा ही वस्तू करणीबाधा, घरातील भांडणतंटे, वाईट शक्ती, काळी जादू, भीती वाटणे, भूतबाधा, आजारपण, संकटे, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष, स्वप्नदोष, पतीपत्नी कलह यासारख्या अनेक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत साधा आणि सोपा, जो सगळ्यांना करता येईल असा एक उपाय आहे, ज्यामुळे अनेक प्रकारच्या समस्यापासून तात्काळ चोवीस तासाच्या आत त्याचा प्रभाव जाणवू लागेल. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. जी अमावस्या सोमवारी येते त्या सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आज जो उपाय सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय मी सलग तीन महिने केला आहे. जर घरामध्ये आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, वास्तू दोष असेल, पितृदोष असेल, सतत नजरबाधा होत असेल, घरात भांडण तंटे होत असतील, सतत नवरा बायको वादविवाद होत असतील, सगळे व्यवस्थित असून सुद्धा अमावस्येला अवास्तव असे वातावरण निर्माण होत असेल, अचानक वेगळेच वाटत असेल, अचानक आजारपण येत असेल, एक झाले की एक आजारपण होत होत असेल, ज्या काही समस्या असतील त्या स्वतःबद्दल असतील, घराच्या सदस्यांबद्दल असतील, वास्तू संबंधित असतील, घरातील ज्या काही समस्या असतील त्या तात्काळ चोवीस तासाच्या आत बंद होतील, फरक पडेल हे तुम्हाला जाणवू लागेल. प्रत्यक्षात पाहू शकाल की हा कसा चमत्कार झाला आहे, हे प्रत्यक्ष अनुभवू शकता, पाहू शकता. हा उपाय करण्यासाठी कोठेही बाहेर जावे लागत नाही, मांत्रिकाला पैसे द्यावे लागत नाही, मंदिरात जावे लागत नाही, कोणतेही पूजापाठ करावी लागत नाही, गरज सुद्धा नाही. अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला सोमवारी सोमवती अमावस्येला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी सायंकाळी करायचा आहे. तो साधारण सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
सोमवतीच नव्हे तर कोणत्याही अमावस्येला हा उपाय जरी केला तरी त्याचा प्रभाव आपल्याला दिसतोच. मी हा उपाय प्रत्येक अमावस्येला करत आहे. फरक जरी पडला तरी हा उपाय सत सतत आणि सतत चालूच ठेवा, कंटिन्यू करत राहा. तर यासाठी काय करायचे आहे ते अत्यंत काळजीपूर्वक ऐका. सोमवती अमावस्येला सकाळी लवकर उठून जेथे कुठे महादेवाचे मंदिर आहे तेथे नित्यक्रमाने जाऊन जल अभिषेक घालून काळे तीळ अर्पित करायचे आहेत आणि पाणी अर्पित करायचे आहे. पाण्यात काळे तीळ न चुकता टाकून जल शिवशिंकारावर शिवलिंगावर अर्पित करायचे आहे आणि अभिषेक घालायचा आहे. बेलपत्र अर्पित करायचे आहेत, ते शिवलिंगावरच अर्पित करायचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर पिंपळाचे पाने सुद्धा अर्पित करायचे आहे. यामुळे तुमच्यावरील साडेसाती जर असेल तर तिचा प्रभाव कमी होतो, लक्षात घ्या. हा उपाय सायंकाळी साडेसहा वाजताच करायचा आहे. थोडं पाच मिनिटे इकडे तिकडे झालं तरी चालेल. साडेसहा वाजता सोमवारी सोमवती अमावस्येला किंवा प्रत्येक अमावस्येला कोणत्याही सर्वप्रथम घरातील सर्व लाईटी लावून घ्यायच्या आहेत. देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर एक मोठी पंती घेऊन आणि गाईच्या गोवऱ्या शेणी घेऊन भीमसेन कापर भीमसेन कापूर शुद्ध गाईचे तूप अर्धा चमचा हे सर्व घेऊन आणि तीन लवंगा सुद्धा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुळशीला तीन अगरबत्त्या लावायच्या आहेत, ज्यास आपण ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणतो. अशा या अगरबत्त्या एकवीस वेळा ओवाळायच्या आहेत आणि प्रार्थना सुद्धा करायची आहे. त्यानंतर वरील सर्व साहित्य घरातील मुख्य उंबऱ्याच्या मध्यभागी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी गाईच्या शेणी त्यावर तीन लवंग टाकायचे आहेत. भीमसेन कापूर त्यावर टाकायचा आहे.
आणि ते काडेपेटीने जाळायचे आहे आणि त्यावर गाईच्या तुपाचा अर्धा अर्धा चमचा तीन वेळा टाकायचा आहे. अत्यंत छोटा चमचा घेऊन तूप त्याच्यावर टाकायचे आहे आणि हे पूर्ण जळू द्यायचे आहे. पण आपण जे सर्व साहित्य जाळत आहोत उंबऱ्यावर, ते प्रत्यक्ष उंबऱ्यावर न जाळता धुपाचे भांडे असेल किंवा मोठे कोणते भांडे असेल त्याच्यावर जाळायचं आहे. कारण प्रत्येकाचा उंबरा हा वेगवेगळा असतो. कुणाचा ग्रॅनाइटचा असू शकतो, कुणाचा लाकडी असू शकतो किंवा कुणाचा वेगवेगळा असू शकतो. त्यामुळे आपणास या सर्व वस्तू सायंकाळी साडेसहा वाजल्यानंतर एका भांड्यामध्ये, धुपाच्या भांड्यामध्ये सर्व घेऊनच जाळायचे आहेत. त्यानंतर ते पूर्ण जळू द्यायचे आहे. लवकरात लवकर जळण्यासाठी कापराचा जास्त वापर करू शकता आणि पूर्ण जळू द्या आणि त्याचा धूर घरामध्ये येऊ द्या. घरामध्ये पूर्ण कोपऱ्यामध्ये आणि कोपऱ्यामध्ये हा धूर जाणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यानंतर आपल्या कुलदैवतेला नामस्मरण करायचे आहे. वाईट शक्ती, वाईट गोष्टी निघून जायला प्रार्थना करायची आहे. श्री बाळूमामांना प्रार्थना करायची आहे, तुझे सदैव आणि सदैव नामस्मरण करत राहीन. वाईट शक्तीपासून मुक्तता दे, घरात संरक्षण दे. श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. श्री गुरुदेव दत्तांना प्रार्थना करायची आहे. आपण ज्यांना ज्यांना मानतो, ज्यांची ज्यांची श्रद्धा करतो त्या प्रत्येकाचे नामस्मरण करायचे आहे. फार नाही, फक्त अकरा वेळा करायचे आहे. प्रत्येकाचे करावेच असे नाही. ज्यावर आपली श्रद्धा आहे त्याचे अकरा वेळा आणि आपल्या कुलदैवतेचे एकवीस वेळा नामस्मरण करायचे आहे. आणि याचा सर्व जी क्रिया केलेला आहे त्याचा धूर आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त जावावा हे लक्षात ठेवायचे आहे. आणि पूर्ण धूर आपल्या घरात गेल्यानंतर अगदी आणि अगदी चोवीस तासाच्या आत करणी बाधा, घरातील भांडणतंटे, वाईट शक्ती, काळी जादू, सतत भीती वाटणे, भूतबाधा, आजारपण, संकटे, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष, स्वप्नदोष, पती पत्नी कलह हे चोवीस तासामध्ये आणि चोवीस तासामध्ये अगदी सांगतो तुम्हाला कमी आणि कमी झालेले आपण डोळ्यांनी पाहू शकतो. अगदी चालीव उपाय आहे, अगदी साधा आणि सोपा वाटणारा उपाय, पण अमावस्येला केल्यामुळे याचा प्रभाव हजार पटीने वाढतो. त्यामुळे अतिशय साधा आणि सोपा वाटणारा हा उपाय सर्वांनी आणि सर्वांनी करावा.